यांना मतदान करावं यासाठी या गावामध्ये आमच्या बरोबर आले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष केशी पाटील, अशोकभाऊ गोगरे, कैलासप्पा देवकर, अमोल शेठ पिशे, सर्व या पंचक्रोशीतील सर्व पदाधिकारी, या गावातील मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण पाहतोय गेल्या 10 वर्षामध्ये आपण म्हणजे तुम्ही नसाल पण आम्ही एका उमेदवाराला निवडून दिलं आणि 10 वर्षामध्ये इंदापूर तालुक्याचा काय विकास झाला हे आपण सर्व डोळ्यांनी पाहिले. गेल्या 10 वर्षामध्ये आता काही वक्त्यांनी सांगितलं खडकवासल्याचं पाणी आलं नाही, उजनी धरणाच्या पाण्याचं नियोजन काय झालं. गेल्या वर्षी उजनी -70% पर्यंत गेली, कधी गेली नव्हती. पण त्याच्या अगोदर ज्यावेळेस डिसेंबर महिना होता, जानेवारी महिना होता, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये कारण नसताना पाणी हे कॅनलमधून सोडलं जात होतं. त्या लोकांमध्ये ज्वारीची पिकं होती. भाऊ मोहोळमध्ये पाणी नको म्हणून मोर्चा, पाणी नको म्हणून, आणि उजनीत पाणी फक्त 60% होतं. आणि ज्यावेळेस एप्रिल महिना, मार्च महिना आला त्यावेळेस आपल्याला त्या पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवायला लागली. त्यावेळेस आम्ही तुम्ही एकत्र होतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करत होता, आम्ही ताईंना कलेक्टरला फोन करायला लावलं. आम्ही त्यावेळेस करमाळा तालुक्यातले लोक असतील, इंदापूर तालुक्यातले लोक असतील, आम्ही भिगवणला रस्ता रोको केलं. रस्ता रोको केल्यानंतर आम्ही सोलापूरच्या कलेक्टरला ताईंनी फोन केल्यानंतर ताईंना बी कलेक्टरने सांगितलं, अहो सोलापूर जिल्ह्यातले आमदार आमच्या अंगावर येतात, तुमच्या आमदारचा साधा आम्हाला फोन सुद्धा नाही. त्यानंतर आम्ही 5-25 लोक सोलापूरला कलेक्टरला भेटायला गेलो आणि साहेबांना म्हणलं, साहेब पाण्याची परिस्थिती अतिशय वाईट झालेली, सगळ्या चाऱ्या उघड्या पडलेल्या आहेत, लाखो रुपये म्हणजे कोट्यवधी रुपये साहेब खर्च झाले चाऱ्या, लाखात नाही कोटीच रुपये खर्च एका एका चारीला, सगळ्या चाऱ्या उघड्या, सगळं जळायला लागले. तरी ह्या इंदापूर तालुक्याच्या आमदारांनी चकार शब्द सुद्धा त्या सोलापूरच्या कलेक्टरला कधी बोलला नाही, सोलापूरच्या इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना सुद्धा बोलला नाही. हे आपलं एक दुर्भाग्य आहे की इंदापूर तालुक्यामध्ये आपण ह्या ज्यावेळेस बॅकवॉटरच्या परिसरामध्ये काम करतो, आपण पाहतो की गेल्या 10 वर्षामध्ये ह्या विद्यमान आमदारांनी मलिदा गोळा करण्यापेक्षा दुसरं काही काम केलं नाही, रस्ते आणि त्यातून कमिशन. ह्या 10 वर्षामध्ये एखादी दूध डेअरी सुद्धा त्यांना करता आली नाही, एखादा कारखाना करता आला नाही. आदरणीय भाऊच्या काळामध्ये ज्यावेळेस लोणीमध्ये MIDC आली आणि त्या MIDC मध्ये परवा आम्ही आपा आहेत का, आपा होते की गेले परवा, भाऊ तुम्ही बघितले का आता परवा लोणी आम्ही चाललो होतो, उजव्या बाजूला एक मोठं शेड होतं, ते शेड खोलायचं काम चाललंय. तुम्ही बारीक बघा तिथं कधी गेल्यानंतर तिथं एक कंपनी होती, त्या म्हणजे आलेल्या कंपन्या सुद्धा यांना सांभाळण्याचं आलं नाही, त्या कंपनीचं आज शेड खोलायचं काम लोणीच्या MIDC मध्ये चाललंय. त्यामुळं 4-2 कंपन्या आणून काय 1500 लोकांना रोजगार देण्याचं काम सुद्धा ह्या विद्यमान आमदारच्या माध्यमातून झालेलं नाही. दुसरं तुम्हाला सांगायचंय, आम्ही सगळी राष्ट्रवादीची मंडळी आज तालुक्यामध्ये काम करत असताना एकाही कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम त्या माणसाने केलं नाही.
शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन
ठराविक मलिदा गँग गोळा केली आणि त्याच्यामधून 6,000 कोटी रुपयाची कामं आणल्या म्हणतात, त्यामधून हजारो कोटी रुपयाचं कमिशन ह्या माणसाने ह्या पाचमध्ये गोळा केलं. जर तुम्ही तालुक्याचा विकास केला म्हणता तर तालुक्याच्या विकासात त्या घोडके वस्तून फोन आला कळम खाल्लं की या ठिकाणी आचारसंहिता असताना सुद्धा साड्या वाटपाचं काम चालू आहे. त्या सर्व पत्रकारांनी त्याच्या बातम्या लागल्या, टीव्हीला सुद्धा बातम्या लागल्या. म्हणजे जर तुम्ही विकास केला म्हणत असाल तर साड्या कशाची वाटल्या गेल्या, हे मला पहिला प्रश्न त्यांना विचारायचा. गेल्या 10 वर्षामध्ये इंदापूर कारखाना अडचणीत कसा आला बाबा, आम्ही साक्षीदार आहे बरं का, कारण बँकेत आम्हीच बसलेलो असतो ना. ते आता हळूहळू आता त्यातलं सगळ्या मार्ग निघतील. त्यातलं आदरणीय साहेब आपल्या पाठीमागे असल्यामुळे आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. म्हणजे कारखान्याच्या बाबतीमध्ये काय काय खोड्या व्हायच्या त्या सांगाय बसलं तर तुमचं काय की जेणेकरून लोकांमध्ये निराशा उत्पन्न झाली पाहिजे, त्याचं भाऊंच्या बद्दल एक लोकांमध्ये चीड निर्माण झाली पाहिजे, असं एक वातावरण घडवायचं काम त्या पापात आम्ही सुद्धा करतोय. नाही म्हणलं तरी आमचा सुद्धा थोडासा वाटा होता असं आम्ही म्हणणार नाही होता पण. आणि आता या 10 वर्षामध्ये इंदापूर तालुक्यातील जनता पूर्णपणे ह्या माणसाला वैतागलेली आहे. इंदापूर तालुक्यामध्ये रस्ता सोडला तर कुठलाही विकास झालेला नाही. एक खुनशी राजकारण ह्या तालुक्यामध्ये 10 वर्षामध्ये आपण सर्वांनी पाहिलेले आहे. अतिशय गोडबोले आणि विश्वासघातकी माणूस, त्याच्या इतका विश्वासघातकी माणूस आम्ही आजपर्यंत कधी पुढं बघितलं नाही. कारण 25 वर्ष आम्ही संकट एकत्र काम केलेली माणसं आहे. पण अशा माणसावर ह्या इंदापूर तालुक्यातील जनता उद्याला विश्वास ठेवणार नाही आणि त्यामुळे त्यांचा पराभव हा नक्की आहे. विजयाची गणित भाऊंना गेल्या वेळेस भाजपमध्ये गेले होतं, फक्त भाऊचा 3200 मतांनी पराभव झाला. भाऊ मुस्लिम समाजाने तुम्हाला 90% मतदान केलं नव्हतं. ह्यावेळेस मुस्लिम समाज आपल्या बरोबर 90 ते 95% मुस्लिम समाज आहे. हा, बस. आणि दुसरी गोष्ट, जे एक अपक्ष उमेदवार आहे, जे आमच्या बरोबरची लोक होती, भाऊ 20,000 मतं कमी केले बरं का बर्थडे भावाची. त्या आठवड्यात आम्ही अमृतचे नाही तर 20,000 मतं आम्ही त्यांची कमी केलेली आहेत. त्यामुळं 40,000 मताचा गॅप आज पण गेला. ही 40,000 मताचा गॅप कधीही न भरून येणार आहे. भाऊंचा विजय निश्चित आहे. त्यामुळं आपण घाबरू नका की भाऊंचा विजय आता लय मोठ्या फरकाने होणार आहे. पण आपल्याला येत्या 20 तारखेला जास्तीत जास्त मतदान प्रत्येक आपल्या बूथवर घडवून त्यांना ह्यावेळेस मी ज्यावेळेस शिवसेनेत भाऊ आम्ही यांच्या वैतागाला सोडून शिवसेनेत गेलो होतो. शिवसेनेत गेल्यानंतर मी पत्रकार परिषद गेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की 2024 ला 5 वर्ष डबल तर 40,000 50,000च्या आपल्याला पराभव करायचा. दोन्ही इलेक्शन मोडल्याची जागा कोणची आली आणि आपण सर्व तो विश्वास सार्थ कराल अशी मला आशा आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.